नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली हे समजून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा काल आपण काय काय विश्लेषण केलं होतं हे मी थोडक्यात सांगतो. तर काल आपण वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. ही लेवल कोणती होती? ही लेवल होती शेहेचाळीस हजार आठशे. खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण कोणती लेवल दिली होती? तर ही लेवल होती, ही लेवल होती शेहेचाळीस हजार पाचशे पंचवीसची. त्याचसोबत वरच्या बाजूला आपण ही एक ट्रेंड लाईन दिलेली होती, खालच्या बाजूने आपण ही एक ट्रेंड लाईन दिलेली होती. अशा पद्धतीनं आपण काल विश्लेषण केलं होतं. आज काय झालं? आज गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, आता तुम्हाला कदाचित मी, अ, जे इथे दाखवतोय सेन्सिबुलचा हा जो, अ, Trading व्ह्यूचा चार्ट आहे याच्यावर तुम्हाला ही पहिली कॅन्डल जी आहे ही ग्रीन दिसत असेल, कदाचित तुमच्या टर्मिनलवर हीच कॅन्डल रेड दिसत असेल. तर बऱ्याच वेळेला असं होतं की काही कॅन्डल आणि बऱ्याच वेळेला सुरुवातीची पहिली किंवा शेवटची एखादी कॅन्डल किंवा मध्ये सुद्धा एखादी कॅन्डल असं होतं की आपल्याला वेगळी दिसते, थोडंसं रंग वेगळा दिसतो. तर असं होऊ शकतं, कारण अजूनही आपल्याकडे हे हा जो डेटा येतो हा काही हंड्रेड पर्सेंट परफेक्ट येतोच असं आपण सांगू शकत नाही. तर त्याच्यामुळे कदाचित असं होईल की तुम्हाला ही तुमच्या, अ, आपण असं म्हणूया की ब्रोकर टर्मिनलवर रेड दिसेल, मला इथे ग्रीन दिसतेय. तर आपल्याला लक्षात काय घ्यायचंय की रेंज काय बनवली, रेंज तीच राहणार आहे, फक्त कदाचित काय होऊ शकतं कॅन्डलचा कलर थोडासा बदलू शकतो. तर गॅप डाऊन ओपन झालं, जसं गॅप अप ओपन झालं, समजा ही लेवल होती आणि, अ, म्हणजे इथे आदल्या दिवशीचं क्लोजिंग होतं, दुसऱ्या दिवशी इथे ओपन झालं, तर काय होतं आपल्याला आदल्या दिवशीच्या लेवलपर्यंत एक सेलिंग येतं आणि तिथे सपोर्ट घेऊन आपण वर जातो. तेच उलटं झालं, समजा ही आदल्या दिवशीची क्लोजिंग लेवल होती आणि आज खाली गॅप डाऊन ओपन झालं तर आपण काय होतं, खालनं वर जातो, तिथे रेझिस्टन्स घेऊन पुन्हा खाली येतो. ह्याच पद्धतीची मुवमेंट आज आपल्याला बघायला मिळाली. तुम्ही बघू शकता गॅप डाऊन ओपन झालं, खाली आल्यावर पहिला जो आपण टार्गेट लेवल दिली होती म्हणजे शेहेचाळीस हजार चारशे पंचवीस, त्याचा सपोर्ट घेतला, एक बाउन्स आला. बाउन्स आल्यानंतर आदल्या दिवशी ज्या एरियामध्ये क्लोजिंग झालं होतं तिथे रेझिस्टन्स घेतला, पुन्हा खाली आलं, तुम्ही बघू शकता मग दुसरं टार्गेट अचीव झालं आणि त्याच्यानंतर आपल्याला एक बाउन्स आला. आणि ह्या ठिकाणी तुमच्या लक्षात आलंच असेल मी तुम्हाला काय सांगणार आहे. तर मी तो थोडंसं तुम्हाला हा जो चार्ट आहे हा झूम करून दाखवतो म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आता इथे जर तुम्ही बघितलं तर इथे काय झालं, एकदा आपल्याला सेलिंग आलं, त्यानंतर हा जो बाउन्स आला हा आपल्याला जी आपण खालची इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती त्या लेवलपर्यंत आला, म्हणजे शेहेचाळीस हजार पाचशे पाचशे पंचवीस पर्यंत हा बाउन्स आला. त्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग झालं आणि ह्या वेळेला जे सेलिंग झालं, पहिल्या वेळेला जेवढं झालं होतं तेवढं झालं नाही. पहिल्या वेळेला हे खालची दुसऱ्या टार्गेटपर्यंत झालं होतं, ह्या वेळेला खालच्या साधारण पहिल्या टार्गेटपर्यंत झालं आणि मग एक आपल्याला बाउन्स आला. म्हणजे इथे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे. आणि त्यानंतर ह्या डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट जे आलं, आता ह्या कॅन्डलचं वैशिष्ट्य लक्षात घ्या, ह्या कॅन्डलचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे. काय वैशिष्ट्य आहे मी तुम्हाला सांगतोय. ही जी कॅन्डल बनली ह्याला आपण काय म्हणतो, पूर्णपणे बुलिश कॅन्डल म्हणतो. ओपन झालं त्यानंतर फारसं खाली गेलं नाही आणि शेवटपर्यंत आपल्याला तेजी होत होती. तर अशा प्रकारची जेव्हा कॅन्डल बनते त्याला आपण काय म्हणतो, फुल बुलिश कॅन्डल असं म्हणतो. आणि ह्या कॅन्डलनं काय केलं, ह्या कॅन्डलनं बऱ्याच गोष्टी केल्या. पहिली गोष्ट काय केली तर ही जी खालची इम्पॉर्टंट लेवल होती आपली शेहेचाळीस हजार पाचशे पंचवीसची, ती वरच्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट दिला. म्हणजे ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय झाली, ही आपली खालची जी ट्रेंड लाईन होती त्याला वरच्या दिशेनं ब्रेकआउट दिला. ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट काय आहे, आपण ही जी वरच्या बाजूनं ट्रेंड लाईन काढलेली होती ह्या ट्रेंड लाईनला सुद्धा ब्रेकआउट दिला. तर ही झाली तिसरी. चौथी महत्वाची गोष्ट काय होतं, शेहेचाळीस हजार पाचशे ही आपल्याला एकदा आपण इथे वर जायचा प्रयत्न झाला आणि त्यानंतर जेव्हा आपण पुन्हा खाली आलो बँक निफ्टीमध्ये शेहेचाळीस हजार पाचशे ही लेवल ब्रेक होत नव्हती आणि ही राऊंड फिगर होती, ती राऊंड फिगर सुद्धा ह्या कॅन्डलनं ब्रेक केली. अशा चार गोष्टी या एकाच कॅन्डलनं केल्या. चांगला ब्रेकआउट आला. डब्ल्यू पॅटर्नच्या ब्रेकआउटला आपल्याला कमीत कमी one is to one, one is to one point five किंवा वन is to to असं टार्गेट आपल्याला मिळू शकतं.
इथे तुम्ही बघू शकता वन is to one मिळालं, one is to one point फाईव्हला थोडंसं कमी पडलं, otherwise one is to one point फाईव्हचं target सुद्धा मिळालं असतं, पण वन is to वनचं टार्गेट आपल्याला व्यवस्थित मिळालं. आणि त्यानंतर काय झालं, त्यानंतर आपण बघू शकतो शेवटचा तास, दीड तास किंवा दोन तास असं म्हणू शकतो की बँक निफ्टीमध्ये पूर्ण कन्फ्युजन होतं. म्हणजे एक कॅन्डल आपल्याला खाली घेऊन यायची, दुसरी कॅन्डल वर घेऊन जायची, तिसरी कॅन्डल खाली यायची, चौथी कॅन्डल वर घेऊन जायची, पाचवी कॅन्डल, अशा पद्धतीनं आपल्याला बराच काळ चाललं होतं ह्या रेंजमध्ये. म्हणजे आपण शेहेचाळीस हजार पाचशे ते शेहेचाळीस हजार सहाशे या शंभर पॉईंटमध्येच वर खाली वर खाली आपण करत होतो. ह्याचं कारण असं आहे की शेहेचाळीस हजार पाचशेला जो काही रेझिस्टन्स होता तो आपल्याला कमी झाला नव्हता आणि आपण शेहेचाळीस हजार पाचशेच्या वर ट्रेड करत होतो, तर त्याच्यामुळे आपल्याला हे असं बघायला मिळालं. अर्थात उद्या काही एक्सपायरी नाही आहे बँक निफ्टीची, कारण हा शेवटचा आठवडा आहे, त्यामुळे शेवटचा आठवडा असल्यामुळे गुरुवारीच बँक निफ्टीची एक्सपायरी होणार आहे. तर उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते हे आता आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी काय करतो, त्याच्यासाठी आपण हा जो चार्ट आहे हा बंद करूया आणि उद्याचं जे अनालिसिस आहे ते मी तुम्हाला या चार्टवर इथे काढून दाखवलेलं आहे. तर हा बँक निफ्टीचा चार्ट आहे, आपल्याला दिसतोय. आता उद्यासाठी आपण इम्पॉर्टंट लेवल कोणती घेतली आहे, उद्यासाठी आपण इम्पॉर्टंट लेवल वरच्या बाजूला ही लेवल घेतली आहे. ही लेवल कोणती आहे, शेहेचाळीस हजार सातशे बावीसची आहे. शेहेचाळीस हजार सातशे पंचवीसची लेवल आहे असं समजणार आहे. खालच्या बाजूला आपण कुठली लेवल घेतली आहे, ही लेवल घेतली आहे शेहेचाळीस हजार पाचशे बावीसची, शेहेचाळीस हजार पाचशे पंचवीसची लेवल आहे असं समजणार आहे. आता ह्या दोनशे पॉईंटमध्ये आपण बघू शकतो की शेवटचे दोन अडीच तास आपण ह्याच एरियामध्ये बँक निफ्टीमध्ये काढलेले आहेत. काल मी तुम्हाला विश्लेषण केलं होतं, त्यावेळेला काय सांगितलं होतं, त्यावेळेला एक महत्त्वाची गोष्ट सांगितली होती की खालच्या बाजूला शेहेचाळीस हजार पाचशे ही जी लेवल आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. शेहेचाळीस हजार पाचशेच्या खाली टिकलं किंवा खालच्या बाजूला क्लोजिंग आलं तर मग आणखीन एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि ते सेलिंग आपल्याला शेहेचाळीस हजार आणि शेहेचाळीस हजारला थोडासा सपोर्ट घेतल्यानंतर त्याच्याही खाली आपल्याला नेऊ शकतं. आज तुम्ही जर बघायला गेला तर तुम्हाला काय लक्षात येईल, तर तुम्हाला हे लक्षात येईल की शेहेचाळीस हजार पाचशेची ही लेवल आहे. बघा, आपण ब्रेक करण्याचा प्रयत्न केला, मात्र इथे आपल्याला त्या सपोर्ट लेवल जवळ डब्ल्यू पॅटर्न म्हणून आपण वर गेलो आणि अजूनही शेहेचाळीस हजार पाचशेच्या वर क्लोजिंग दिलेलं आहे. त्यामुळे सध्या तरी आपल्याला ती रिस्क नाही आहे. आता उद्या काय होऊ शकतं, उद्या आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट आहे. मागचे अनेक दिवस आपण बघतोय हळूहळू मार्केटमध्ये सेलिंग येत आहे आणि इथे एक डब्ल्यू पॅटर्न म्हणून आपण वर जाण्याचा प्रयत्न करतोय. उद्या जर काही कारणामुळे गॅपअप ओपन झालं तर आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं आणि त्यावेळेला जर इथे ओपन झालं ह्या एरियामध्ये किंवा गॅपअप ओपन झालं आणि शेहेचाळीस हजार सातशे पंचवीसच्या वर आपण टिकत असू तर शेहेचाळीस हजार आठशे पंचवीस, शेहेचाळीस हजार नऊशे पंचवीस आणि अगदी सत्तेचाळीस हजार पंचवीस पर्यंत सुद्धा आपण वर जाताना बघू शकतो. याचं कारण असं आहे की खूप मार्केटमध्ये शॉर्ट आहेत आणि अजूनही बरंचसं शॉर्ट कव्हरिंग व्हायचं बाकी आहे. जर समजा इथून वर जात असेल, गॅप अप ओपन होऊन शेहेचाळीस हजार सातशे पंचवीसच्या वर ब्रेकआउट मिळत असेल तर आपल्याला हे सर्व बघायला मिळू शकतं. मात्र असं झालं नाही, इथे ओपन झालं आणि आपण खाली चाललो आणि पुन्हा शेहेचाळीस हजार पाचशेची लेवल जर ब्रेक केली तर आज जसं आपल्याला सपोर्ट घेऊन आपण वर गेलो, उद्या कदाचित तसं होणार नाही. मग आपल्याला काय होईल, शेहेचाळीस हजार पाचशे पंचवीसच्या खाली गेल्यानंतर शेहेचाळीस हजार चारशे पंचवीस, शेहेचाळीस हजार तीनशे पंचवीस आणि अगदी शेहेचाळीस हजार दोनशे पंचवीस पर्यंतची खालच्या बाजूला टार्गेट्स बघायला मिळतील. त्यामुळे ह्या ज्या दोन लेवल आहेत कोणत्या दिशेनं ब्रेकआउट होतोय त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असणार आहेत. सकाळच्या सत्रात काय होतंय, कधी कधी काय होतं, आपल्याला मार्केटमध्ये जर तेजी होणार असेल तर सकाळच्या सत्रात फ्लॅट ओपन होऊन हळूहळू इकडे खाली येतोय असं दाखवलं जातं आणि अचानक बाउन्स येऊन आपण वर जातो. तर त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला सावध राहायला लागणार आहे आणि त्यानुसार मग आपल्याला पुढचा सर्व निर्णय घ्यावा लागेल. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं. आता आपण पुढे जाणार आहोत आणि निफ्टीचा चार्ट ओपन करणार आहे आणि निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं, आज काय झालं हे समजून घेणार आहोत. निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर निफ्टीमध्ये आज आपल्याला एकदा स-, पहिल्यांदा तेजी झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल हळूहळू आपण स्टेप बाय स्टेप, आणि हे मी कालपासून परवापासून सांगतोय की तेजी होणार असेल तर ती हळूहळू होणार, ती आपल्याला अशी खूप वेगानं होताना दिसणार नाही. तुमच्या काय लक्षात येईल बघा, पहिला लो इथे बनला, दुसरा लो इथे बनला, तिसरा लो इथे बनला, चौथा लो इथे बनला, हायर लोज बनत जात आहेत. त्यानंतर हाय पहिला इथे, दुसरा इथे, तिसरा इथे, चौथा इथे, हायर हाय बनत चाललेत, हायर लो हायर हाय बनत चालले की आपल्याला हळूहळू तेजी होताना मार्केटमध्ये बघायला मिळते. त्या पद्धतीनं आपल्याला इथे तेजी बघायला मिळते. आता उद्या काय होऊ शकतं, इथे सुद्धा मी सांगितलं होतं की जोपर्यंत बावीस हजारची जी लेवल आहे ही बावीस हजारची लेवल आपल्याला खालच्या दिशेनं ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला काय आहे मार्केटमध्ये तेजीच होऊ, होऊ शकते, ही गोष्ट लक्षात ठेवायचं, किंवा साईडवेज होऊ शकतं. आणि म्हणून मी प्रीमियम ग्रुपवर मागच्याच आठवड्यात निफ्टीमध्ये एक डबल बटरफ्लाय स्ट्रॅटजी दिलेली आहे आणि, अ, ती स्ट्रॅटजी अशी आहे की ज्याच्यामध्ये लॉस होण्याची शक्यता खूप कमी आहे, प्रॉफिट लिमिटेड होऊ शकतं, पंधरा हजार पर्यंत त्याच्यामध्ये प्रॉफिट होऊ शकतं. आज मी तुम्हाला त्याचा पुन्हा एकदा स्क्रीनशॉट दोन दिवसापूर्वी सुद्धा शेअर केला होता. ती स्ट्रॅटजी आपल्याला आणखीन दोन दिवस होल्ड करायची आहे आणि त्याच्यामध्ये पंधरा हजार रुपयापर्यंत जास्तीत जास्त किंवा दहा हजार पर्यंत तर प्रॉफिट नक्कीच होणार आहे. मॅक्झिमम प्रॉफिट त्याच्यामध्ये पंधरा हजार आठशे वगैरे असं काहीतरी होऊ शकतो. अगदी सेफ साईडनं कशा पद्धतीनं आपल्याला ट्रेड करायचा, कारण आपल्या लक्षात येतंय की निफ्टी थोडंसं खाली जातीये, थोडंसं वर येते, साईडवेज होतीये. अशा वेळेला आपण कशा पद्धतीनं किंवा मोठे ट्रेडर कशा पद्धतीनं ट्रेड करतात हे मी प्रीमियम ग्रुपवर एका एक्झाम्पलनुसार दाखवलेलं आहे. तसंच प्रीमियम ग्रुपवर आपण सध्या नवीन बरेच उपक्रम चालू केलेले आहेत. काही Stocks ज्याच्यामध्ये काही न्यूजमुळे किंवा कशामुळे जर काही तेजी दिसते अशा स्टॉकची यादी देतोय. शंभर रुपया खालचे ब्रेकआउटचे स्टॉक मी तिथे तुम्हाला देतोय. तर अशा बऱ्याच गोष्टी आपण प्रीमियम ग्रुपवर सध्या देतोय. तुमच्यापैकी काही सदस्य जर प्रीमियम ग्रुपवर असतील आणि काही कारणामुळे सध्या प्रीमियम ग्रुप बघत नसतील तर त्यांच्यासाठी ही सूचना आहे. नवीन जर तुमच्यापैकी कुणाला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर त्याची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर निफ्टीमध्ये काय होऊ शकतं, निफ्टीमध्ये आपल्याला हा वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण बावीस हजार दोनशे सोळाची दिलेली आहे. खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण बावीस हजार एकशे बत्तीसची दिलेली आहे. ही जरी दोनशे सोळा असली तरी आपण दोनशेची मानणार आहे. त्यामुळे इथून वर गेल्यानंतर पहिलं टार्गेट जे आहे ते दोनशेची लेवल मानल्यामुळे बावीस हजार दोनशे पन्नास असणार आहे. ही लेवल ब्रेक झाली तर मग बावीस हजार तीनशे आणि ही लेवल ब्रेक केली तर बावीस हजार तीनशे पन्नास अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र जर इथून खाली येत असेल आणि बावीस हजार एकशे बत्तीसची लेवल दिली आहे ती बावीस हजार एकशे पंचवीसची असं समजणार आहे आणि बावीस हजार एकशे पंचवीसच्या खाली टिकत असेल तर मात्र काय होऊ शकतं, मग आपण जो हायर लो बनवत चाललोय तो ब्रेक होईल आणि मग असं झालं तर एकदा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. बावीस हजार पंच्याहत्तर हे पहिलं टार्गेट आहे, बावीस हजार पंचवीस हे दुसरं टार्गेट आहे आणि एकवीस हजार नऊशे पंच्याहत्तर हे तिसरं आणि शेवटचं टार्गेट असणार आहे. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत या दोन इंडेक्सचे मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. तुम्ही काय करू शकता, तुम्हाला जर स्क्रीनशॉट पाहिजे असेल, तुम्हाला विश्लेषण करायचं असेल आणि ह्या स्टॉकमध्ये ह्या इंडेक्समध्ये तुम्हाला विश्लेषण करण्यासाठी रेफरन्स हवा असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. मी पहिल्यांदा तुम्हाला हा फिन निफ्टीचा चार्ट दाखवतोय. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे आपला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, याचा मी इंडेक्सचा चार्ट तुम्हाला दाखवतोय. याचा सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या स्टॉकचा चार्ट आणि त्याच्यावरच्या इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लेवल आणि दोन्ही बाजूच्या टार्गेट लेवल्स आपण इथे दाखवलेल्या आहेत. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं आपल्या या व्हिडिओमध्ये पुढे जाणार आहे आणि मी तुम्हाला काही स्टॉकचं अनालिसिस करून दाखवणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम आहे ही डेली टाइम फ्रेम करायची आहे. झूम लेवल थोडे ॲडजस्ट करायचे आहेत आणि मी तुमच्यासाठी काढलेले जे स्टॉक आहेत त्यांना मी एकत्र करून तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा मी जो स्टॉक दाखवतोय तो आहे हॅवल्सचा. हॅवल्स आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रिकल इन्स्ट्रुमेंट्स बनवणारी कंपनी आहे. वेगवेगळ्या प्रकारचे फॅन असू देत, गीझर असू देत, अशा गोष्टी हॅवल्स बनवत असते. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, बऱ्याच दिवसांचा आपल्याला एक स्विंग हाय बनलेला होता. ही लेवल स्विंग हाय बनलेली होती. साधारणपणे आपण जर बघितलं तर चौदाशे बहात्तर रुपयाच्या आसपास ही लेवल आहे. आता आपण काय करायचा प्रयत्न केलाय, आज ती लेवल ब्रेक करण्याचा प्रयत्न केलाय. अजून ब्रेकआउट आलेलं नाहीये. दोन शक्यता आहेत. तुम्हाला आता नेहमीच्या सवयीनं पाठ झालं असेल, जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतात त्यांना आता लक्षात आलं असेल, इथे आपल्याला एक चांगली संधी मिळू शकते, चांगलं विश्लेषण आपण करू शकतो. कारण ह्याच्यामध्ये आपल्याला दोन गोष्टी आहेत. एक तर ब्रेकआउट येईल, ब्रेकआउट आला तर एक मोठी आपल्याला जोरदार तेजी बघायला मिळेल, किंवा ब्रेकआउट फेल होईल. ब्रेकआउट जरी फेल झाला तरी सुद्धा एक मोठी संधी आपल्याला तिथे बघायला मिळू शकते. त्या हॅवल्समध्ये चौदाशे बहात्तरच्या वर जर समजा ब्रेकआउट येणार असेल तर काय होईल, इथून वर जाऊ आपण, वर गेल्यानंतर एक हाय बनवू, तिथून पुन्हा थोडंसं खाली येऊ लेवल टेस्ट करायला आणि परत वर जाताना आपल्याला ब्रेकआउट सस्टेन होताना दिसू शकेल. तर ही झाली पहिलं शक्यता की अशा पद्धतीनं होऊ शकतं. दुसरी शक्यता अशी आहे की आपल्याला इथनंच डायरेक्टली सेलिंग स्टार्ट होईल. असं झालं तर मात्र काय होऊ शकतं, ते सेलिंग फास्ट असू शकतं. त्यामुळे उद्या आणि येणाऱ्या काळामध्ये जर आपण ह्या स्टॉकवर लक्ष ठेवलं तर ह्या स्टॉकमध्ये ब्रेकआउट येतो का ब्रेकआउट फेल्युअर होतं हे आपल्याला बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. दुसरा स्टॉक आहे टाटा मोटर्स, माझ्या आवडीचा स्टॉक आहे. दोनच दिवसापूर्वी मी हा स्टॉक कव्हर केला होता आणि त्यावेळेला सांगितलं होतं की इथे आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला आहे आणि हा डब्ल्यू पॅटर्न आता ब्रेकआउटला आलेला आहे. काल झालं नाही. स्टॉकमध्ये बऱ्याच वेळेला काय होतं, आपण ज्या वेळेला अपेक्षा करतो त्यावेळेला आपल्याला अपेक्षित मुवमेंट बघायला मिळत नाही. ती मुवमेंट आपल्याला कद-, कधी कधी काय होतं की नंतर बघायला मिळते. म्हणून मी नेहमी सांगतो, जो स्टॉक आपण विश्लेषणासाठी घेतो तो लगेच चमत्कार म्हणून दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये आपल्याला हवी ती मुवमेंट घडणार नाहीये, आपल्याला थोडंसं थांबावं लागू शकतं. तर आपल्याला आज अखेर त्याचा ब्रेकआउट टाटा मोटर्समध्ये बघायला मिळाला आहे. आता काय होऊ शकतं, डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आलेला आहे, एक हाय बनवू शकतो, लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतो आणि मग पुन्हा वर जाऊ शकतो. आपल्याला ही लेवल आहे, एंट्री लेवल आहे, ही लेवल आपल्याला स्टॉप लॉस लेवल आहे. हे अंतर मोजलं तर इतकंच अंतर आपल्याला कमीत कमी वर हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट असणार आहे. वन is to one हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट असतं, one is to one point five हे दुसरं टार्गेट असतं आणि वन is to to हे आपल्यासाठी तिसरं टार्गेट असतं. आता हे मी जे सांगतोय तुम्हाला ह्या टर्मिनॉलॉजीज कळत नसतील तर इथपासून इथपर्यंत आपल्याला किमतीमध्ये फरक किती आहे मोजा. हा फरक समजा पंचवीस रुपयाचा असेल तर आपल्याला one is to one target म्हणजे काय, ह्या लेवलच्या वर, म्हणजे ही नऊशे पन्नासची लेवल आहे, आपलं इथून हे खाली किती आहे समजा नऊशे पंचवीस असेल, ही नऊशे पन्नासची लेवल आहे, आपल्याला काय होणार इथून वर पंचवीस म्हणजे नऊशे पंच्याहत्तर हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट असणार. त्यामुळे त्याच्यावर नऊशे पंच्याहत्तरच्या वर आणखीन एक दहा बारा पॉईंट आपल्याला दुसरं टार्गेट असणार आणि एक हजार रुपये हे आपल्यासाठी फायनल टार्गेट असणार. म्हणजे one is to one, one is to one point five आणि वन is to to अशी आपल्याला तिथे टार्गेट ठेवू शकतो. येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक आपल्याला हजार रुपयाच्या दिशेनं जाईल अशी शक्यता दिसतेय. तर त्यानुसार आपल्याला इथे ब्रेकआउट देखील दिसते. स्टॉकचं नाव आहे टाटा मोटर्स लिमिटेड. तिसरा स्टॉक आहे R B L bank. R B L बँकमध्ये आपल्याला काय दिसतंय तर मागच्या काही दिवसांमध्ये आपल्याला आर बी एल बँकमध्ये जी सेलिंग झालेलं होतं त्यानंतर एक रिकव्हरी बघायला मिळत होती. मात्र आज अखेर काय झालंय, आपल्याला ही रिकव्हरी मागच्या दोन तीन दिवसामध्ये थोडीशी थांबल्यासारखी वाटते. तुम्ही बघू शकता ही पहिल्यांदा एक गॅपअप ओपन होऊन रेड कॅन्डल बनली, दुसरी आपल्याला इनसाइड कॅन्डल बनली, पॉज झालं आणि आता आपल्याला काय होतंय इथून खालच्या दिशेनं इनसाइड कॅन्डलचा लो ब्रेक होऊन आपण टिकताना दिसतोय. म्हणजे ह्याच्यामध्ये इनसाइड कॅन्डल पण आहे, त्याचबरोबर आजची कॅन्डल बघितली तर ती बिअरिश एनगल्फिंग आहे, म्हणजे कालच्या कॅन्डलचा आपण हाय सुद्धा आज ब्रेक केला आणि कालच्या कॅन्डलचा आपण लो सुद्धा आज ब्रेक केला, त्यामुळे बेरिश एनगल्फिंग आहे. आजचा लो जर येणाऱ्या काळामध्ये ब्रेक झाला तर ह्या स्टॉकमध्ये आणखीन मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं आणि दोनशे पन्नास रुपयाच्या आसपास हा स्टॉक खाली येऊ शकतो. स्टॉकचं नाव आहे R B L bank limited. तिसरा जो हा झाला तिसरा स्टॉक. चौथा जो स्टॉक आहे या स्टॉकचं नाव आहे R E C limited. R E C लिमिटेडमध्ये मागचे अनेक दिवस खूप चांगली तेजी आपण बघत होतो. अशा प्रकारे तेजी होत होत आपण इथपर्यंत पोहोचलो होतो आणि आता काय झालंय, थोडंसं प्रॉफिट बुकिंग स्टार्ट झालंय आणि बिअरिश आपल्याला प्राइस ॲक्शन बनताना दिसते. कसं काय, तर तुम्ही बघू शकता इथपर्यंत खाली आलं, परत एक बाउन्स झाला, त्याच्याही पेक्षा खाली गेलं, परत एक बाउन्स झाला, परत खाली जाते. म्हणजे खाली जात असताना आपण नवीन नवीन लो बनवत चाललोय, मात्र इथून वर जात असताना आपल्याला काय होतंय, हाय मात्र आपण थोडंसं खालच्या खाली बनवत आणलंय. म्हणजे आपल्याला लोअर हायज लोअर लोज असा जर आपल्याला फॉर्मेशन बनत असेल तर ही मंदीची प्राइस ॲक्शन आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, आज आपण आणखीन खाली आलेलो आहोत. आजचा लो जर ब्रेक केला तर मग हा स्विंग लो जो आहे आपल्याला चारशे सोळा रुपयाच्या आसपास हे आपल्यासाठी टार्गेट राहू शकतं. स्टॉकचं नाव आहे आर ई सी लिमिटेड. हे झालं आपण इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. तसंच हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.